सावंतवाडी डेथ टाऊन होईल अशी मोठी भीती Dr. Jayendra Parulekar यांनी व्यक्त केली आहे. सावंतवाडीत त्यांची स्फोटक प्रेस झाली, त्यात ते बोलत होते.
तर सध्या सिंधुदुर्गात 3 नगर परिषदा आणि 1 नगरपंचायत अशा निवडणुकांचे पडघम जोरात वाजू लागलेले आहेत. आणि राज्यात काय 246 नगर परिषदा आणि 50च्या आसपास नगरपंचायती आहेत. पण जसा देशभरात निवडणूक आयोगाचा सावळा गोंधळ सुरू आहे, गोरखधंदा सुरू आहे, तसा राज्यात पण त्यांनी केलेला आहे आणि त्याचे पडसाद सर्वोच्च न्यायालयात परवा उमटले. आज त्याचा निकाल आहे की जे आरक्षण आहे ते काही ठिकाणी 70% वाढवलेलं आहे. आणि मग ते ओबीसी आरक्षण, बांठिया आयोग, म्हणजे हा असा गोंधळ आहे की तो असं वाटतं हा मुद्दामून तयार करण्यात आलेला आहे. एकतर 2.5-3 वर्ष निवडणुकाच झाल्या नाहीत, म्हणजे या सगळ्या नगर परिषदा, महानगरपालिका या सगळ्या वाऱ्यावर होत्या. प्रशासकाच्या हातात म्हणजे सरते शेवटी राज्य सरकार, राज्य शासन आणि सत्ताधारी यांच्याच हातात होत्या. तर निवडणुकाचा ड्रामा करतायत की काय असा खरा प्रश्न तयार होतो. सावंतवाडीमध्ये जी निवडणूक होते आहे त्यासाठी 17 नोव्हेंबरपर्यंत म्हणजे परवापर्यंत सगळे फॉर्म भरून कालच मला वाटतं छाननी झाली, सगळे हे वैध ठरले. आणि महायुती होणार का महाविकास आघाडी होणार की नाही होणार या चर्चांना जास्त उदाहरण आहे. मुळात सावंतवाडीचं काय, म्हणजे जी सावंतवाडी रेल्वे बाहेरून गेली आहे, हायवे मुंबई गोवा हायवे बाहेरून आहे, आंबोलीवरनं येणारं जे ट्रॅफिक आहे ते बावळाट मार्गे, वाफोली मार्गे बाहेरूनच जात आहे, तर ही वाऱ्यावर पडलेली आहे सावंतवाडी. आणि सावंतवाडीचा जो विकास आहे, आर्थिक विकास आहे, तशी भीती आहे की सावंतवाडी जसं वेंगुर्ला हे एका अर्थी डेथ टाऊन झालं, एकेकाळी वेंगुर्ल्याचं केवढं नाव होतं. म्हणजे आजही मला आठवतं, तुम्ही बीबीसी जर बघत असाल आणि वेस्टर्न कोस्ट जेव्हा बीबीसी लंडन दाखवतं तेव्हा वेंगुर्ले मस्त, म्हणजे ब्रिटिश कालीन ते एवढं फेमस पोर्ट आहे. आणि म्हणून आपला आंबोली रस्ता जो आहे तो खरा लोकांसाठी नाहीये, तो सैन्याची मुवमेंट आहे की वेंगुर्ला ते बेळगाव, बेळगाव कॅन्टोन्मेंट आणि वेंगुर्ला ही जी डिप्लॉयमेंट इथून तिथे करण्यासाठी सुलभ व्हावी म्हणून हा आंबोलीचा घाट 150 वर्षापूर्वी ब्रिटिशांनी बनवला. ते वेंगुर्ला आज कुठे आहे? म्हणजे तारकर्ली, देवबाग इथलं पर्यटन आणि त्याच्या तुलनेत वेंगुर्ला. तीच परिस्थिती सावंतवाडीची झालेली आहे, झालेली आहे. म्हणजे सावंतवाडीला वाट वाकडी करून कोण येतात? तर आत्ता आत्तापर्यंत मला तर दिसतंय की भालेकरची खानावळ ही लोकांसाठी वाट वाकडी. मग ते भालेराव भालेराव विचारतात अनेक लोक कुठे आहे ती, आणि भालेकरकडे राजूकडे येतात. म्हणजे लाकडी खेळणी, मोती तलाव, नरेंद्र डोंगर, म्हणजे इतकं सुंदर टाउन क्वचित मिळेल. खऱ्या अर्थाने ती सुंदर वाडी आहेच आहेच. पण मग पर्यटनाचं काय? मग जर इतिहास बघितला तर गेले 20 वर्ष इथे पर्यटन महोत्सव घेतले गेले. दरवर्षी डिसेंबरमध्ये पर्यटन महोत्सव. त्याला काय पर्यटक यायचे का एक तरी? मी सभागृहात असताना मी अनेक वेळा हा प्रश्न उपस्थित केला की पर्यटन महोत्सवाला आपण एवढा खर्च करतो, रस्ते ब्लॉक करतो आणि आजूबाजूला 10, 12, 15 गावातले लोक येतात, 2-3 दिवस मजा होते. मग तो राजकीय महोत्सव होता का पर्यटन महोत्सव होता? आणि जर पर्यटन महोत्सवाच्या निमित्ताने तुम्ही 18-20 वर्ष एवढे महोत्सव घेतले तर केवढं पर्यटन वाढायला पाहिजे होतं. म्हणजे नुसतं मुंबई, पुणे आणि पश्चिम महाराष्ट्र नव्हे तर विदर्भातून, मराठवाड्यातून लोक गोव्याला वगळून सावंतवाडीत यायला पाहिजे होते. आणि इथून मग शिरोडा आरवली बीच असेल किंवा आंबोलीसारखं हिल स्टेशन असेल, असं होऊ शकलं असतं. झालं नाही, झालं नाही. आणि नुसतं पर्यटनाच्या नावाने जसा multi speciality, super speciality hospital हे गाजर, तसं पर्यटनाचं फक्त गाजर दाखवण्यात आलं. पर्यटन काही विकसित होऊ शकलं नाही. मग रोजगार देणार असं सगळेच म्हणायला लागले, तर कुठून देणार रोजगार? इथे काय IT hub तयार करणार आहात का टेक्स्टाईल पार्क तयार करणार आहात? रोजगार हे पर्यटनातूनच निर्माण होणार आहेत या जिल्ह्यात आणि या सावंतवाडीसारख्या, ज्याला लेक टाउन म्हणतात, प्रिन्सली टाउन असं पण म्हटलं जातं, तिथे पर्यटन कसं डेव्हलप होणार? आणि नाही झालं तर बघा, एक धोक्याचा संकेत काय जो कदाचित आपण सर्वांनी तेवढा बघितला नाही, की या 3 नगरपालिका आणि 1 नगरपंचायत मिळून 27,000 काहीतरी मतदार आहेत. अलार्मिंग सिग्नल आहे. 1800 का 1700 पुरुष मतदार हे कमी आहेत. म्हणजे महिलांची संख्या वाढली का? नाही. जे बिहारमध्ये पलायन पलायन आहे, इथे पण पलायन आहे. हे 1700 पुरुष मतदार गेले कुठे? ते मुंबईत गेले, ते पुण्यात गेले, आणि ते अशा रीतीने गेले की त्याने आपलं इथे वोटर लिस्टमधलं पण नाव काढलं.
हे धोक्याचे संकेत आहे. एक तर हा जिल्हा आहे, त्याची आता 2021ची तर जनगणना झालीच नाही, या सरकारने केलीच नाही. मग ती कधी होईल ती होईल, मग ती जात निहाय होईल आणि का नाही आपल्याला माहीत नाही. पण लोकसंख्या या जिल्ह्याची वर्षानुवर्ष आणि दर जनगणनेने लक्ष ठेवलं कमी होत गेली. शेवटची लोकसंख्या जी 2011ची आपल्याला माहिती आहे ती 8,49,000 आहे. व त्याच्याहून ती आज 10 लाख असेल का? तर नाही, उलट ती कमी आहे. गावोगावी फक्त कोण दिसत आहेत? वृद्ध लोक, महिला आणि मुलं, पुरुष गायब आहेत. आणि इथे राजकारण करणारे लोक प्रचंड श्रीमंत होत आहेत. इथल्याच आमदारांची 2000 कधी गेल्या वर्षी 2024, 2019 ची मालमत्ता आणि 2024 ची मालमत्ता दुप्पट झाली हो. 62 कोटीवरनं 123 कोटी. मग महामहिम जे मोठमोठे नेते आहेत, पूर्वी पालकमंत्री होते, मुख्यमंत्री होते, त्यांची मालमत्ता वाढते. एका मोठ्या पक्षाचे, जगातल्या मोठ्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, ते असं ऐकिवात आहे, मला याच्याकडे माहीत नाही, 200, 300, 500 एकर जमिनी घेत आहेत. म्हणजे नेते श्रीमंत होत आहेत, लोकांना आपलं गाव सोडून, आपलं छोटं शहर वजा गाव सोडून बाहेर जावं लागतंय. मुलं जी युवक आहेत ती आपली त्यांची डोकी फुटतायत वेरण्याला जाताना किंवा गोव्यात कुठे जाताना. हा काय प्रकार आहे? आणि मग कसल्या निवडणुका घेताय? ह्यातून निवड काय करणार तुम्ही? तुमच्याकडे काय फिक्स प्लॅन आहे का कोणाकडे? नाहीच आहे ना, नाहीये. एक तर ते नेते म्हणजे मागच्या वेळेला उभे राहिले, त्यांना नेता म्हणायचं का काय म्हणायचं माहीत नाही, त्यांना ज्येष्ठ नेते राणे साहेबांनी गेल्या निवडणुकीत सरळ सरळ म्हटलंय की भूमाफिया आणि अंमली पदार्थाचा गैरव्यवहार, अवैध व्यवहार करणारा, हे कोणाबद्दल म्हटलंय? आम्ही नाही म्हटलं ना. त्यांच्याच पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री राणे साहेबांनी म्हटलंय. मग असा भूमाफिया माणूस जर एखाद्या उमेदवाराला नगराध्यक्ष पदासाठी निवडून आणणार तर ते नगराध्यक्ष त्या राहतील, महिला असल्या तरी, की त्यांच्या रिमोट कंट्रोल कोणाच्या हातात असेल? मग इथे पण सावंतवाडीमध्ये पण लँड ग्रॅबिंग होणार का? म्हणजे भूखंड खाल्ले जाणार का? की मुद्दामून भूखंड रिझर्वेशन केलं जाणार का? म्हणजे हा विकास होणार कोणाचा? प्रश्न विकास कोणाचा होणार? आधीच प्रचंड मोठमोठ्या लँड शेतकऱ्यांना फसवून दक्षिणेतल्या मोठमोठ्या नटांना विकल्या, नावं ऐकली आम्ही, मोठमोठ्या क्रिकेटपटूंना विकल्या आणि शेकडो कोटी रुपये कमवले. त्याचबरोबर एवढ्या मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थांचा सुळसुळाट झालाय, अगदी गल्ली बोळात गावागावात होतोय. त्याच्या मागे कोण आहे? एक कोणतरी पकडायचा आणि असं वाटतं की झालं, अरे ते हँडलर आहे, मागचा मास्टर माइंड कोण आहे तो अजून आहेच ना. तिथून थांबला का गांजा, चरस, MDMA, म्याव म्याव, हे थांबलं? हे थांबलं नाही. आम्ही डॉक्टरांनी मिळून एक महिन्यापूर्वी कलेक्टर मॅडमना लेटर पण दिलं, काही होत नाहीये. त्यामुळे मटक्याच्या अड्ड्यावर किंवा जुगाराच्या अड्ड्यावर धाडी मारण्याचं नाटक करून हा प्रश्न सुटणार नाही. हा अतिशय गंभीर प्रश्न आहे, हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवावं. त्यामुळे पर्यटन कुठल्या लेवलला जाणार, म्हणजे हे थांबलं, हे थांबलं नाही. आम्ही डॉक्टरांनी मिळून एक महिन्यापूर्वी कलेक्टर मॅडमना लेटर पण दिलं, काही होत नाहीये. त्यामुळे मटक्याच्या अड्ड्यावर किंवा जुगाराच्या अड्ड्यावर धाडी मारण्याचं नाटक करून हा प्रश्न सुटणार नाही. हा अतिशय गंभीर प्रश्न आहे, हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवावं. त्यामुळे पर्यटन कुठल्या लेवलला जाणार, म्हणजे आपण सगळ्यांसाठी ही काय आहे, माझी सावंतवाडी आहे, आपली आयडेंटिटी सावंतवाडी आहे, आपण राहतो सावंतवाडी आणि आपण त्याला अगदी कल्चरल कॅपिटल ऑफ सिंधुदुर्ग, सांस्कृतिक राजधानी म्हणतो. पण तेवढंच बिरुद मिरवत राहायचं का की समोर कुडाळची जी डेव्हलपमेंट दिसते आणि ती हो मला त्याचा आनंद आहे, कुडाळची डेव्हलपमेंट होते. आता ते निश्चित आहे की हायवे तिथून चाललाय आणि कुडाळची बघा रेसिडेन्शियल, कमर्शियल प्रॉपर्टीज कुठे चाललंय कुडाळ, आज कुडाळ कुठल्या कुठे गेलंय आणि सावंतवाडी एकदम मागे पडलेली आहे. सावंतवाडीमध्ये आता माहित नाही, मागचा आकडा होता 600-700 फ्लॅट हे रिकामे आहेत बांधून, तरी कन्स्ट्रक्शन चालू आहे. मला असं म्हणायचंय की निवडणुका जर होत आहेत नगराध्यक्ष पदासाठी, नगरसेवकांसाठी, तर त्यांचं ध्येय काय आहे की नुसतं महायुती, महाआघाडी, हा का तो, मग त्याच्यात हिडन जातीयवाद, मग पैसे, काय म्हणजे हा खेळ कशासाठी, म्हणजे नक्की कशासाठी? बरं कन्स्ट्रक्शन बघा, जंगल करून टाकलं तुम्ही, कॉन्क्रीटचं जंगल बनवलं. म्हणजे याचा रेफरन्स पुन्हा ऐतिहासिक आहे. ज्येष्ठ पत्रकार लोंढे साहेब असतील, राजेश असेल, अनंत हे असतील किंवा विजय देसाई, ह्या सगळ्यांना माहिती आहे की बापूसाहेब महाराज, पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज हे जिथे जिथे तेव्हा म्हणजे आजपासून 100 वर्षापूर्वी, 110 वर्षापूर्वी देशात जिथे जिथे फिरायचे तिथून त्यांनी प्लांट्स आणली हो. आपल्याला कदाचित हे एक वेगळं निवडणुका होऊ देत, एक वेगळं पदयात्रा करावी लागेल. असे असे प्लांट्स आपल्याकडे आहेत की जे इथले नाहीत, नेटिव्ह नाहीत. मग काय विजन असेल 100 वर्षापूर्वीच्या राजाचं? आणि आपण कपाळ करंटे ती झाडं तोडून नुसत्या बिल्डिंगवर बिल्डिंग. बरं, त्याच्या जर परमिशन मध्ये बघाल तर तुम्हाला अमुक अमुक झाडं लावलीच पाहिजेत, हे बंधनकारक आहे की नाही? त्याशिवाय मग त्यांना ऑक्युपेशनल सर्टिफिकेट ओसी कशी दिली म्युनिसिपालिटीने? बरं, आधी तरी ते पालव साहेब होते, बरोबर? आता ते पदच रिकाम आहे, ते आउटसोर्स करून कंत्राटी आहे, कंत्राटी आहे, कोणीच जबाबदार नाही. आणि नुसत्या परमिशन, पैसे घेऊन परमिशन दिल्या जात आहेत, आर्थिक व्यवहार आहे. मग हा जर कारभार असेल तर याच्या निवडणुका कशाला हव्यात? आधी त्याच्यावर कारवाई करा. म्हणजे गेल्या 2.5-3 वर्षात अगदीच आता विषय हा वैयक्तिक विषय म्हणून मी इतके दिवस काहीच बोललो नव्हतो. माझ्या शेजारी महामहिम भाजपचे प्रदेशाध्यक्ष श्रीयुत रवींद्र चव्हाण आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. तुम्ही फक्त जाता आता बघा, ती बिल्डिंग जी बांधलेली आहे आणि ती 7 मजल्याची बिल्डिंग आहे, ग्राउंड प्लस 7. आमच्या सगळ्या हॉस्पिटलला फायर सेफ्टीसाठी अनेक गाईडलाईन्स आहेत, मार्गदर्शक तत्व आहेत, असं पाहिजे, तसं पाहिजे, इथे पाहिजे. का तर कुठल्या कुठल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये आगी लागल्या आणि ठीक आहे, रुग्णांची सेफ्टी ही सगळ्यात महत्त्व. त्यांचं काय, जर ग्राउंड प्लस 7 बिल्डिंग बांधताना तो बंब जो आहे फायर ब्रिगेडचा, अग्निशामन दलाचा, तो सगळीकडनं फिरला पाहिजे ना. बघा तो गडगा बंब कुठे, रिक्षा नाही फिरू शकत, एवढ्या जवळ बांधली आहे बिल्डिंग. पण त्यांना नियम नाही. तुम्ही बांधा, कुठली बिल्डिंग बांधायला घ्या, तुम्हाला नियम लावण्यात येईल की मुख्य रस्त्यापासून त्या बिल्डिंगला जाणारा जो रस्ता आहे तो कमीत कमी 9 मीटरचा पाहिजे. 9 मीटर म्हणजे, थांब जरा, 9 मीटर म्हणजे 30 फूट. हा रस्ता बघा खालून वर येणारा. उद्या आधीच तिथे 2 बिल्डिंग आहेत, आता 7 मजल्याची बिल्डिंग म्हणजे निदान प्रत्येक फ्लोअरवर 3-4 फ्लॅट, म्हणजे 21 ते 28 फ्लॅट येणार, गुणिले 4 माणसं, गाड्या. आज प्रत्येकाकडे छोटी मोठी गाडी येते, काय होणार इथे? अँब्युलन्स कशी वर येणार? हे कसं आहे, माझं आहे म्हणून मी नाहीच मांडत. मी असं धरतो, समजा उद्या त्या बिल्डिंगमध्ये नको उदे आग लागली, काय करणार सांगा? याची उत्तरं रवींद्र चव्हाण साहेबांनी द्यावी. म्हणजे तुम्ही एवढ्या मोठ्या पदावर आहात, तुम्ही मंत्री महोदय आहे, तुम्ही सांगायला पाहिजे चुकीचं बंद करा. बरं, हे काय लोकोपयोगी आहे का? नाही, हे बक्कळ पैसा कमवण्यासाठी आहे.
मग हे काय चाललंय? हे त्यांनी गांभीर्याने, मी तर म्हणतो आम्ही एकदम छोटे होतो, तुम्ही एका पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहात, तुम्ही मंत्री महोदय आहात, तुम्हीच सांगायला पाहिजे होतं ना की हे चुकीचं आहे. कोणी जे बांधत असेल तुमच्या वतीने नाही होते. बरं, हे एका ठिकाणी नाही, आणि या 7-8 महिन्यात का लाईट जाते? म्हणजे हे अनसेड असं लोडशेडिंग लादलंय का जिल्ह्यावर? गावात तर भयानक परिस्थिती आहे, ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गेली की एक एक दोन दोन दिवस नाही. मग हे सगळा जो प्रकार आहे, तर पुन्हा प्रश्न आहे, का हव्यात निवडणुका? मग कोण निवडून येणार? मग त्याचा जल्लोष आणि गुलाल आम्हीच उधळणार. अरे गुलाल कुठे उधळताय? गुलाल तुम्ही ऑलरेडी नागरिकांच्या तोंडाला फासलाय. या सगळ्या गोष्टींवर नुसत्या निवडणुका होणार, गोष्टी होणार नाहीत. लिपस्टिक ट्रीटमेंट जे आपण गेले 20 वर्ष हेच बोलतोय, तळ्याच्या शेजारी लिपस्टिक ट्रीटमेंट, त्याऐवजी जर पर्यटन भरभक्कम केलं असतं की आज बाबा सावंतवाडीमध्ये वर्षाकाठी 1.5-2 लाख पर्यटक येत आहेत, ज्याची लोकसंख्या 30,000 आहे. आर्थिक बाजारपेठा फुलल्या असत्या, बरोबर आहे. छोटे मोठे उद्योग, म्हणजे अगदी माननीय पंतप्रधान म्हणतात पकोडा तलके भी एक रोजगार आहे. खरंच इथे भज्यांचा रोजगार, बटाटे वडे सगळं दिसलं असतं, काही दिसत नाही. व्यापारी मंडळी, तुम्ही तर जास्त व्यापारी मंडळींशी बोललेला आहात, खानावळींशी बोललेला आहात, संख्या घटते. म्हणजे सावंतवाडी हे टाउन बोलू नये, पाटेश्वर आणि पाटेकर आणि उपरलकराचं स्थान आहे, हे पुढे पुढे डेथ टाउन होण्याकडे मार्गक्रमण आहे. म्हणजे ज्याप्रमाणे देवबाग, तारकर्ली, कुडाळ केवढ्या तरी मोठ्या प्रमाणात त्यांचा, तसं नाही होत. एवढंच मांडायचं होतं.